नमस्कार मित्रांनो, संवादातील अडथळे आणि उपाय या विषयावर आज बोलणार आहोत. तर प्रत्येक व्यक्तीसोबत आपल्या सहवासातल्या, आपल्या कुटुंबातल्या, आपण जिथं काम करतो तिथे किंवा समाजात वावरताना वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला माणसाशी बोलावं लागतं आणि ज्याला छान बोलता येते त्याचे रिलेशन छान राहतात, त्याचे कॉन्टॅक्ट चांगले राहतात, त्यांचा जनसंपर्क चांगला राहतो. मग ते सातत्याने सकारात्मक बोलतात. सकारात्मक बोलणं म्हणजे त्याच्या चांगल्या बाजूवर बोलणं, चांगल्या गुणावर बोलणं, त्याच्या चांगल्या क्षमतेवर बोलणं, चांगल्या कौशल्यावर बोलणं, सर्वसाधारणपणे असं ते त्यांचं सकारात्मक असते. आणि एखादी त्रुटी जरी दाखवायची असती, त्रुटी दाखवायची असेल तरी तर ते असं म्हणतात की ही त्रुटी झाली असं न म्हणता त्यांनी असं केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं, अधिक उन्नती झाली असती, अधिक ते आमच्या कौतुकास पात्र ठरले असते, अशा पद्धतीनं ते बोलतात. म्हणजे जेणेकरून की आपण स्वतःशी बोलत असताना, आपल्या अतिशय प्रिय व्यक्तीशी बोलत असताना जी काळजी घेतो, त्यांचे दोष असो गुण असो, तशा पद्धतीनं जनतेशी बोलण्याची ज्यांची शैली असते, संवादशैली असते, ती माणसं अधिक लोकप्रिय ठरताना दिसतात. आणि सकारात्मक बोलणारी माणसं सगळ्यांना आवडतात, नकारात्मक बोलणारी माणसं लोकांना आवडत नाहीत. ही वस्तुस्थिती आपण समजून घेतली पाहिजे. सत्य असं काही जणांचं ग्रामीण भागामध्ये मी ऐकलेलं सांगतो की सत्य कटू कोणालाही आवडत नाही, सख्या माईला आवडत नाही, असं एका जणाने मला सांगितले किंवा अनेकदा माझ्या कानावर हे शब्द आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे, सत्य सांगायचं असलं तरी ते गोड संवादात सांगणं अतिशय गरजेचं असते. पण हे संवादामध्ये अडथळे का निर्माण होतात? आपण एखाद्याशी का नीट संवाद साधू शकत नाही, गोड संवाद का साधू शकत नाही, हा एक प्रश्न सातत्यानं अनेकांच्या मनामध्ये सतावतो. एक जण म्हणाला की सर, मी खूप प्रयत्न करतो अमुक अमुक व्यक्तीशी बोलण्याचा, चांगलं प्रयत्नही करतो, असे चांगले वाक्य वापरावं, तसे चांगले वाक्य वापरावं, पण प्रत्यक्षात ते होत नाही, काहीतरी बिघडूनच जाते, मध्येच काहीतरी एखादं नकारात्मक येते आणि संवाद करायलाच गेलं की वाद होतात, असं माझ्या संदर्भात घडते, काय करू, असं त्यांनी मला प्रश्न विचारला. त्याच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आणि संवादातील अडथळे आणि उपाय या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. मित्र, एखाद्या व्यक्तीबद्दल आपलं एक मत बनलेलं असतं ते मत सत्याच्या आधारावर असू शकते किंवा गैरसमजाच्या आधारावरही असू शकते, अज्ञानाच्या आधारावरही असू शकते. सर्वसाधारणपणे माणसाची मनं कशी बनतात? ते कोणाचं तरी ऐकतात, मग तेच ऐकलेलं खरं हे ज्याचं धोरण असते त्यांच्या घरामध्ये सत्याचं रोजच मरण असते. ऐकलेलं खरं जिथं धोरण असते त्यांच्या घरी सत्याचं रोजच मरण असते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. ऐकले तेव्हा आपण करेक्ट असं जर न म्हणता तुम्ही तिथंच बसून काय तो काय संजय आहेत की काय? संजयला सांगलं तर धृतराष्ट्र सांगितलं होतं म्हणे की जे काही ते सगळे जाऊ दे, आता त्याच्यावर आपल्याला आज बोलायचं नाही. तर आपल्याला एवढंच बोलायचं आहे आज की आपल्याला तिथली सत्य सिच्युएशन माहीत नसताना आपण करेक्ट का, तर त्या व्यक्तीविषयी अगोदरच आपल्या मनात राग, द्वेष, मत्सर, गैरसमज, अज्ञान आणि ठसठस भरलेलं असते नकारात्मक. मग त्याचं काही चांगलं मात्र ऐकू येत नाही, त्याचं मात्र वाईट न सांगलेलं ऐकू येते. ही सत्यता आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि त्याच्यामुळं काय होतं, मग त्या व्यक्तीबद्दलची आपल्या मनामध्ये एक नकारात्मक प्रतिमा आपण स्वतःच तयार करत असतो. कारण स्वतःला एक मानवाला एक नैसर्गिक शक्ती मिळालेली आहे, तो कल्पना तयार करू शकतो, कल्पनेनं चित्र तयार करू शकतो, कल्पनेचं प्रतिमा तयार करतो. उदाहरणं सांगतो तुम्हाला. तुम्हाला आता जे ज्यांचं लग्न झालं नाही, तुम्हाला एक बायको पसंत करायची आहे, तुमची वधू पसंत करायची, अशा अशा स्वरूपानं आम्ही जाणार आहोत, हा कल्पना करायला लागतो. कशी असेल, कशी दिसत असेल, तिचे केस कसे असतील, तिचं नाक कसं असेल, अशा पद्धतीत तो कल्पना करायला लागतो आणि चित्र डोळ्यासमोर आणायला लागतो. तिचं घर कसं असेल, तिचा रस्ता कसा असेल, वगैरे वगैरे. म्हणजे सांगायचा हेतू हा आहे की तुम्ही तुमच्या कल्पनेनं चित्र तयार करू शकता. हे जर नकारात्मक चित्र तयार करता येते तसं सकारात्मकही चित्र तयार करता येते, आनंदायी चित्र तयार करता येते, तसं दुःखदायकही चित्र तयार करता येते. जेव्हा आपण अहंकारानं, गैरसमजानं, रागानं, द्वेषानं, मत्सरानं, तो आपल्या बरोबरीचा नाही असं वाटण्यानं, तो लायक नाही असं आपलं मत झाल्यानं त्या व्यक्तीची प्रतिमा आपल्या नजरेत चांगली राहत नाही. तो खलनायक म्हणून त्याच्याकडे आपलं पाहत असतो. कोणीतरी काहीतरी सांगते आणि तशी प्रतिमा तुम्ही बनवता, पण सत्य आहे का? तुम्ही संवाद साधले का? संवाद साधून त्याच्याशी विचारपूस केले का? तो रागात का आहे? ठीक आहे, तो रागातही आहे, तो का आहे याची काही कारणमीमांसा कधी केली? सगळं जवळ बोलून घेऊन काही विचारलं?
तुम्हाला मी सांगतो की बहुतांश लोकांना लागतो मान, सन्मान, समजून घेणं, किंवा त्याने तो काय कधी काही कारणानं दुखवलेला असतो, तुमच्यामुळे दुखवलेला नसतो, तुमच्या कार्यकर्त्यामुळे दुखवलेला असतो, तुमच्या इतर तुमच्यासोबत राहणाऱ्या माणसानं दुखवलेला असतो. आणि सर्वसामान्य माणूस एवढा प्रगल्भ असत नाही की अरे त्या व्यक्तीचं काय चूक आहे, हे आजूबाजूचे लोक चुकीचं वागले, चुकीचं बोलले, मग त्याला आपण का शिक्षा करावी, त्याच्यासोबत का अबोला धरावा, असा एवढी समज सामान्य माणसामध्ये, बहुतांश सामान्य माणसामध्ये नसते. आणि त्याच्यामुळं मग जो त्यातला प्रमुख आहे त्याच्यासोबतही सगळ्यांसोबत मग तसाच वागायला लागतो. एक टोळी आहे, एका टोळीमधल्या एकाने आपल्यासोबत चुकीचं वागलेलं आहे, ते हऱ्यानाऱ्याची कटकारस्थान करणाऱ्याची एक टोळी आहे समजा, त्या हऱ्यानाऱ्याच्या कटकारस्थान करणाऱ्या टोळीमधल्यातला एखादा हऱ्या किंवा नाऱ्याने जरी तुमच्यासोबत चुकीचं वागला असेल तर तुम्हाला असं वाटायला लागते की त्या हऱ्यानाऱ्याच्या टोळीमधली सगळेच आपले शत्रू आहेत. खरं तर त्या हऱ्यानाऱ्याला सांगितलेलं असतं, अरे असं वागू नको, तो चांगला माणूस आहे, अशा पद्धतीने त्याच्याशी वागणं अन्यायकारक ठरेल, असं कदाचित त्यांनी सांगितलेलं पण असू शकते, हे तुम्हाला त्याची ज्ञान नसते. पण ते सगळेच तुम्हाला शत्रू वाटायला लागतात. मग त्यांच्याशी ते भेटले तरी त्याच्यासोबत तुम्ही वाकडं तोंड करता, नीट त्याच्याकडे बघत नाही, आणि काही ते जरी बोलू लागले तरी त्यातला एखादा चांगला माणूस असतो, तुमच्याबद्दल चांगली भावना ठेवून असणारा, ते तुमचं सुखदुःख विचारतो, तुमच्याबद्दल का टिंगल करायलास की काय आ, अशा पद्धतीने त्याच्यासोबत कसं काय, म्हणजे अशा कसं काय तुला गोड वाटालय, अशा पद्धतीनं त्याच्यासोबत बोलून तो खरं तर तुमच्याबद्दल चांगला भावना ठेवून असलेला असू शकतो. त्याबद्दल तुम्ही असं गैरसमजातून बोलता आणि तो असलेले चांगले रिलेशनसुद्धा वाईट होऊन जातं. म्हणून हा नकारात्मक मानसिकता आपण जोपर्यंत पुढच्या व्यक्तीबद्दलची सकारात्मक करू शकणार नाही त्याला, तोपर्यंत त्याच्यासोबत आपले नीट संवाद होऊ शकत नाहीत. नीट संवाद झाले नसतील, धड संवाद झाले नसतील तर नातंही धड राहणार नाही. त्यामुळं आपल्याला आता गैरसमज दूर करणं गरजेचं आहे. गैरसमज सत्य सत्य जाणून घेतलं तर गैरसमज दूर होऊ शकतात. राग त्याच्याविषयी आहे तर ते सत्य जाणून घेतलं तरी गैरसमज दूर झाले तरी बराचसा राग तयार होतो. त्याला क्षमाशीलता आपल्या अंगी असेल, दया क्षमा आपल्या अंगी असेल तरी आपला राग शांत होऊ शकतो. राग शांत झाल्यानंतर आपण छान बोलू शकतो.
अहंकार असेल, मैं बडा, मैं बडा, मेरे से बडा कोई नाही बडा, असं जर असेल तर त्या व्यक्तीसोबत जो उद्धटपणे संवाद सुरू आहे सध्या, किंवा संवाद त्याला काय बोलायचं आहे, त्या चिपड्याचं आपलं काय कडं काय काम पडणार आहे, तर अशा प्रसंगी लाखाचा धनी वाकाच्या पट्ट्याला गेला असं ग्रामीण भागातली म्हण आहे. लाखाचा धनी लाखाच्या पट्ट्याला गेला होता, नाही सॉरी, लाखाचा धनी वाकाच्या पट्ट्याला गेला होता असं म्हणतात. वाकाचा पट्टा काय असतो तुम्हाला मी सांगतो की पोळ्याच्या दिवशी ते पळसाच्या मुळा काढून आणतात आणि त्याचे छकले करून ते छकले देवासमोर वाहतात किंवा ते बैलाला वाहतात, त्याचे माळा करतात, थोडं अशा स्वरूपाचं ते काहीतरी थोडं असते. त्या वाका त्याला म्हणतात वाकाचा पट्टा. तो वाकाचा पट्टा सर्व लाखाचा माणूस असला तर त्या दिवशी पोळ्याच्या दिवशी त्या वाकाच्या पट्ट्याचं काम पडते, एक पूजेचा भाग आहे तो, म्हणून तो त्यासाठी जाऊ शकतो. असं त्याचा अर्थ, असा शब्दशः अर्थ नाही. किती मोठा माणूस असेल तरी छोट्या माणसाकडे काम पडू शकतो. किती मोठमोठे यंत्र असले तरी तुमचं सुईमुळं काम पडू शकते, एखाद्या स्क्रूमुळं काम पडू शकते. ही जाणीव आपल्याला असली तर आपण सामान्य माणसाला सुद्धा सांभाळून घेऊ शकतो. एखाद्या तुमची गाडी पंक्चर झाली किंवा एखाद्या गाडीचा तुमचा एखादाच खिळा गेला तर ते खिळा जर नसेल तर गाडी पुढे जात नाही. गाडी खूप सगळं सामुग्री दिसते परंतु ती एका खिळ्यामुळे जात नाही. त्यामुळे एखाद्या माणसामुळे आपलं काम अडू शकते. त्यामुळे प्रत्येक माणूस महत्त्वाचा आहे ही भावना जेव्हा ज्यांच्या मनामध्ये रुजलेली असते, आज याचाही उपयोग होऊ शकतो. दगडाचा तर उपयोग होऊ शकतो, माणूस आहे, काट्याचा तरी उपयोग होतो कुंपणासाठी. म्हणजे ही सकारात्मक आणि उपयोगी दृष्टीने आपण जगाकडे पाहू लागलो तर याची काय, हे काय चिल्लर, हे काय असा, हे काय तसा, हे यानं गेला उडत, त्यानं गेला उडत, ही जी धारणा आपण घेऊन जगतो ना, एका दिवशी मग एकटंच राहायची वेळ येते, कोणीच कुत्रं सोबत राहत नाही. मग त्यासाठी आहे ती माणसं सांभाळणं, त्यांना प्रेम देणं, त्यांना समजून घेणं, त्यांना क्षमाशील करणं आणि क्षमाशील करून आपल्या त्यांच्याविषयी द्वेष बंद करून त्याच्याविषयी मत्सराची भावना, अरे ज्याच्या त्याच्या कर्तृत्वानं, ज्याच्या ज्याच्या पूर्वसंचितानं माणसाला मिळतात. ते पूर्वसंचित म्हणजे काय, जे काही साठवून ठेवले त्याच्यानुसार. एखाद्याच्या घरी एखाद्याचा श्रीमंत असतात, कारण त्याच्या आजी आजोबा पूर्वजांनी कमवून ठेवलेलं असतं, मग त्याच्या हिश्श्याला श्रीमंती जन्मता येते. मग आता त्याचा द्वेष करण्यात काही कारण नाही ना.
तो श्रीमंत आहे म्हणून. मग हे अशी जर आपण समजून घेतलं तर त्याच्याविषयीचा द्वेष आणि मत्सर कमी व्हायला लागतो. आणि तू पुढचे माणसं एका दिवस लायक नसतीलही, आपलं जर सत्य असेल समजा, तर ते लायक नसले तरी तुम्ही लायक आहात. आणि नायकाचं काम आहे की नालायकालाही सहकार्य करणं, नालायकालाही समजून घेणं, नालायकाचंही हृदय परिवर्तन करणं. कारण माणसाला जन्माला घालता येत नाही ना, आहे त्या माणसाला दुरुस्त करून आपल्याला त्यांचा उपयोग करून घ्यावा लागतो. ही दृष्टी असली पाहिजे. यांना त्यांना उडत उडत कसा म्हणता येईल? तर हे आपल्याबरोबर जी माणसं जर ठेवायची असेल तर त्यांना द्यावा लागतो सन्मान, त्यांच्याकडे पाहावं लागतं नकारात्मक नजरेनं नाही तर सकारात्मक नजरेनं त्यांच्याकडे पाहावं लागतं. कारण तुमच्या बोलण्याकडल्यापेक्षाही लोक तुम्ही त्यांच्याकडे कुठल्या नजरेनं पाहता. तुम्ही रागानं पाहायलात, हां ठीक आहे त्याला दे जेवायला, उगं म्हणायला लागलात, अरे तुमच्या भावना चांगली नाही, लोक ते एकदा जेवतील पण पुन्हा येणार नाही तुमच्याकडे, लक्षात ठेवा. म्हणून म्हणजे सांगायचा हेतू आहे, तुमच्या भावना इतरांबद्दलच्या चांगल्या सकारात्मक असणं अतिशय गरजेचं असते. माणसं जोडून राहतात. जसं एखादं सिमेंट आहे आणि वाळू आहे आणि वीट आहे, हे सगळी एकत्र जोडून ठेवायचं असेल तर पाणी लागतंय. सिमेंटमध्ये पाणी टाकलं तर त्या सगळ्याला एकत्र घट्ट ठेवतं ना ते. तसं सकारात्मक संवाद माणसांना एकमेकासोबत घट्ट ठेवतो. म्हणून त्यांच्याविषयीची जी काही नकारात्मकता असेल ती काढून टाकल्याशिवाय आपला सकारात्मक संवाद होऊ शकणार नाही चांगला. तर मित्र, त्यासाठी आपण प्रयत्न करावा, जितकं शक्य शक्य आहे ते काढून टाकावं, माणसाचं महत्त्व लक्षात घ्यावं आणि आयुष्याची क्षणभंगुरताही लक्षात घ्यावी. आज असणारी माणसं उद्या संपुष्टात येतील ते सुद्धा, आणि आपण सुद्धा संपुष्टात एक दिवशी येणार आहोत. आणि मेल्यानंतर वास उठायला सुरू होणार आहे, दुर्गंधी सुरू होणार आहे. तेव्हा समजा मृत्यू या जवळ आला आणि आपण बोलतो म्हणू लागला तर तेव्हा कोण भेटणार आहे तुम्हाला? त्यामुळं आताच बोलायला शिका. आज असणारी माणसं उद्या राहणार नाही, त्यामुळे नीट बोला, नीट वागा. तुम्ही मानसिक समाधान पण तुम्हाला भेटेल. आणि मानसिक समाधान प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला तुमची वाचेचा रसाळ माणूस असणं अतिशय गरजेचं असतं. आणि हे रसाळपणा जर वाणीत असेल तर तुमचं मानसिक समाधान वाटेल आणि मानसिक समाधान हे जगण्याची फार मोठी ऊर्जा असते. ही ऊर्जा तुम्हाला लाभो, तुमचा सकारात्मक संवाद हो आणि तुमचं रिलेशन चांगलं हो, तुमचं जीवन उन्नत हो अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद.